तू दारूच्या अड्ड्यावर गेली होतीस का? कशासाठी? घरात काय तुला मिळत नाही? तुला दोन टायमाचं अन्न मिळतं ना, पाहिजे ते मिळतं ना, मग कशाला जायचं त्याच्याकडे? मी दारू पितो पितो पितो, मी माझ्या पैशाची पितो. तुझी तू किंवा तुझी आई किंवा तुझा बाप पैसे देत नाही मला दारू प्यायला. मी माझ्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने पितो. पण तुला काय कमी केलंय का? तुला कमी केलंय? परत एकदा सांगतो, परत त्या अड्ड्यावर जायचं नाही. काय कमी जास्त झालं तर मी जबाबदार होऊ शकत नाही, कारण मी नशेमध्ये असणार. सांगून ठेवतो, पुन्हा जायचं नाही. मी पैसे देतोय, मी पिणार, मी पिणार म्हणजे पिणार. कोणाच्या बापाच्या पित नाही मी. मी माझ्या पैशाची पितोय, समजलं? यापुढे जायचं नाही तिकडे. हा, नाही जायचं. मी पिन पिन पिऊन मरीन चालेल, पण त्या गणपतकडे जायचं नाही, सांगून ठेवतो तुला, समजला? चाल, मी चाललोय परत तिकडे.